महादेवाच्या पिंडीवर रुद्राक्ष वाहते वा वाकून आणि बाळासाहेबांचं नाव घेते. माझ्या सर्व रामकृष्ण मंडळाचा मान राखून.
आता तुगी तुगी नको, आता लागोपाठ ऐक.
सृष्टी सौंदर्याच्या वेळी सत्यनारायण झाले माळी, प्रकाशरावांचं नाव घेते पूजेच्या वेळी.
घ्या लवकर. बायका अर्ध्या म्हाताऱ्या झाल्या तरी पण लाजतायत नवऱ्यांची नावं घ्यायला.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, नितीशरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
घ्या.
सोन्याचं डोरलं सोनाराने घडवलं, रामनाथरावांचं नाव घ्यायला.
तुम्ही मला अडवलं.
तुम्ही मला अडवलं.
अनिलरावांचं नाव घेते, रामकृष्ण मंडळांचा मान राखून.
राखलं हा.
शिंदे लई मोठं घेणार आहे बरं का. शिंदेने सुरुवात केली आता.
तुकारामाने लिहिली गाथा, ज्ञानेश्वराने लिहिली ज्ञानेश्वरी, कृष्णारावांचं नाव घेते, रामकृष्ण हरी.
लवकर लवकर.
हाताने करावे काम, मुखाने घ्यावे राम, रामजी रावांचे नाव घेते, हेच माझे चारी धाम.
त्यांना बोलो, भोसलेंना बोलो पटकन. तुम्ही चालू करा. मम्मीला बोलो. तो महादेव तुमचा वाकून वाकून कंटाळला, सगळ्यांनी बाहेर टाकून.
रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यात वाळण या गावात भाताच्या राशी आणि शशिकांत भरतारांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
बघा माड.
हिमालयामध्ये बर्फाच्या राशी, सुरेशरावांचं नाव घेते सत्यनारायणच्या दिवशी.
वा वा, मस्त. नाही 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 नको. ए अंकिता, आमच्या मैत्रिणीकडे पूजा होती सत्यनारायण या भोसले ताई यांच्याकडे आज पूजा होती आणि सर्वांनी नावं घेतलेली आहेत. सत्यनारायण पूजा झाली, भजन झाला.
अंकिता नाव घे, चल.
अंकिता घे लवकर. बरं, नाव घ्यायचंय काय?
आम्हाला घ्यायचं काय?
देवळीत होते गहू, लग्न नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?
नाहीतर काय.
बोल बोला.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, लग्न नाही झालं आणि रामकृष्ण हरी.
ए अंकिता ये.
फोनवर आहे बिझी.
फोनवर आहे. ए किशोरी ये, चल लवकर.
यांचं व्हिडिओ घे.
अगं ये ग.
माझ्याकडे द्या मोबाईल, घ्या तुम्ही.
माझ्या मिस्टरांची आठवण आणि शेवटपर्यंत त्यांचीच आणि त्यांचंच नाव घेते. नसले तरी सुद्धा हृदयामध्ये आठवणी आहेत. झिंझिन जिन्यात उभी होते मळ्यात, कंचोळी अंगात, गुलाल भंगात, जायफळ कुटीत, लवंगा मुठीत, गेले कचेरीच्या दारात. कचेरीच्या दारातून आणली किल्ली, उघडली खोली, खोलीत परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला घातला वेढा, चंद्रभागेच्या तीरी पाटलाच्या दारी पाटील म्हणतो नावगे पोरी, नाव फुकाचा हळदी कुंकवाचा आणि हळदी कुंकवाच्या मागे बुक्याची पुडी आणि संतोषरावांच्या जीवावरती घातली होती मंगळसूत्राची जोडी.
ते गुलाबाची कळी, संजय रावांचं नाव घेते सत्यनारायणच्या वेळी.